सन दोन हजार दोनच्या राज्य शासन निर्णय, माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद व उच्च न्यायालय मुंबई यांचे आदेश आणि पुणे विभागीय आयुक्त यांच्या पत्रानुसार सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीवासियांना त्यांच्या राहत्या जागेचे मोजमाप करून नकाशा तयार करून सातबारा मिळणेकामी मालकी हक्क नोंद करण्यासाठी आयुक्त महापालिका यांनी सात ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी एक समिती गठीत केली आहे. मात्र आज अखेर त्या समितीच्या कामाला गती आलेली नाही. या समितीच्या कामकाजाला गती येण्यासाठी शाखा अभियंता आणि अन्य अधिकारी कर्मचारी यांनी तातडीने नियुक्ती करावी. पुढील एका महिन्याच्या आत सर्व कार्यवाही पूर्ण करावी. तसेच आयुक्त सो मनपा यांनी दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झोपडपट्टी पुनर्वसन समितीस दिलेल्या पत्र व सद्यस्थितीनुसार गोकुळनगर, जळीत वसाहत, संजयनगर, पत्राचाळ आणि चिंतामणी नगर येथील जागेचे मोजमाप व नकाशा काम पूर्ण झाले आहे. शेजारीच असलेले जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये उतारा देण्यात आला आहे. मात्र सांगली महापालिका असून सुद्धा मालकी हक्काचे उतारे दिले नसल्याची खंत संघटन प्रमुख सूरज पवार यांनी व्यक्त केली आहे. आता त्या झोपडपट्टीवासियांना त्यांच्या मालकी हक्काचे सातबारा उतारा मिळण्यासाठी कारवाई करावी या मागणीकरिता सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने महापालिकेसमोर आमरण उपोषण करीत आहेत. यावेळी अध्यक्ष सुजितकुमार काटे, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, संघटन प्रमुख सूरजमामा पवार, कार्याध्यक्ष श्रीराम सासने, सचिव अर्जुन मजले, प्रियानंद कांबळे, सिद्धार्थ कुदळे, संजय आवळे, मुन्ना कुरणे यावेळी उपस्थित होते.
आपल्या मा महापालिकेनं एक अ, सहा महिन्यापूर्वी आम्हाला लेखी आश्वासन देऊन फसवणूक केली आहे आमची. अ, पाच किलोमीटरच्या अंतरावर जयसिंगपूर या गावात लोकांना, झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड वितरण करीत आहे, ऑर्डर निघत आहे. हे महापालिका प्रशासन काय झोपले का हेच कळेना. यांनी पण त्वरित नाही दिला तर अ, उपोषण आम्ही आता बसलोय, पण याचा तीव्रता एवढा वाढणार की आम्ही महापालिकेवर जाऊन कब्जा करणार. आमचे सगळे झोपडपट्टीधारक हे आत घुसून त्यांना सोळगी पुरव केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
महापालिका आयुक्तांनी झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे एक महिन्याच्या आत देतो असं सहा महिन्यापूर्वी लेखी पत्र आम्हाला दिलेलं होतं. म्हणून त्यावेळेला आम्ही उपोषण स्थगित केलं आणि ते मालकी हक्काचे उतारे कधी देतील याची वाट बघत थांबलो. आज जवळपास सहा महिने झाले तरीही महापालिका प्रशासनाने आज अखेर मालकी हक्काचे उतारे झोपडपट्टीधारकांना दिलेले नाही आहेत. म्हणून महापालिकेनं या ठिकाणी आमच्या न्याय मागण्यांची फसवणूक केलेली आहे, झोपडपट्टीधारकांची फसवणूक केलेली आहे. झोपडपट्टीधारकांना वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी महापालिकेने केलेलं आहे आणि म्हणून यांच्या विरोधात या ठिकाणी पुन्हा एक वेळ आम्हाला आमरण उपोषणासाठी बसण्याची वेळ आलेली आहे. आता या ठिकाणी जोपर्यंत झोपडपट्टीधारकांचे मालकी हक्काचे उतारे घेत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो.